अकिवाट दुर्घटनेतील अंगद मोहिते यांनी प्रत्यक्ष सांगितली घटना. अकिवाट येथे झालेल्या दुर्घटनेतील ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये खिद्रापूर येथील अंगद मोहिते हा पुलाच्या पलीकडे असणाऱ्या केळी बागेत केळी पाहण्यासाठी ट्रॅक्टरमधून जात होता. मात्र हा बचावला असून त्यानं झालेली घटना प्रत्यक्ष सांगितली आहे. पाहूया अंगद मोहिते काय म्हणतात ते.
डोळ्यानं बघितलं मी काय झाले, म्हणजे मी देऊन म्हणजे असं मरण पा असं त्यातून बाहेर आलो मी, तेवढं आम्हाला भीती झालं. शेवट आम्ही तर कोपरा इकडनं आलो. मी गायकवाडची लोकं इकडे चालली होती शेताकडे, मग तिने ट्रॅक्टर पण काय केलं, तिने ट्रॅक्टर बसलं, किती बसलं काय ते आम्हाला माहीत नाही. आणि मी आमचा मित्र अजर आलासे आणि प्रदीप पाटील, प्रदीप पाटील त्यांनी पाटील डब्यात त्यांनी बसलं. मग मी काय केलं, डाबात मी थांबलो. मग थांबलं म्हणताना पुढं तसं काय ट्रॅक्टर पुढं गेलं का नाही, मग ट्रॅक्टर ते वाहलं असं पुढं, पण ड्रायव्हर सांगाल तिकडे घ्या म्हणून ड्रायव्हर त्याला म्हणजे कसं ते ट्रॅक्टर हे झालं, ते पाणी पाणी उचलल्यामुळे ट्रॅ ट्रॅक्टर डबं खाली गेलं असं. म्हणजे मेन पहिला म्हणजे ट्रॅक्टर गेलं जाते मग आम्ही काय केलं, उडी मारलं. परदीप तो वरला असं म्हणजे डबं खाली पडलं, आत परदीपाने आजरा आत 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 अडकलं तिने. मग परदीप वरती आला, नंतर मग आजरा तो नंतर दोन तीन गुटखा खा म्हणजे खाऊन असं वरती आला. मग नंतर मग मी डामध्ये थांबलो. थांबल्यामुळे मी काय केलो, पोरासने बोलवलं ऐकड पोरासने. तिथनं मी तिने काय केलं, दोरी तिने घेऊन आला. दोरी घेऊन आला, परदीप पाटला आणि आजराने बाहेर काढलं त्या पोराने घेऊन.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.